नमस्कार, Stitch With Aashu या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन वेगवेगळ्या मापाच्या बाही कटिंग्स बघणार आहोत. कोणत्या ब्लाऊजच्या मापाला कोणती बाही कटिंग करायची या व्हिडिओमध्ये ते दिलेलं आहे. आपण 3 इंच, 6 इंच आणि 10 इंच ही पेपर कटिंग बघणार आहोत आणि त्या बाहीसाठी किती कॅप हाईट घ्यायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. चला तर मग पुढे जाण्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण आता कटिंग करायला घेऊया. इथे मी पेपर घेतलेला आहे, चार्ट पेपर. तो या साईडनी फोल्ड आहे आणि या साईडनी ओपन आहे. तर इथून आपल्याला वर उंची टाकायची आहे आणि या फोल्ड साईडकडून या साईडला आपल्याला रुंदी टाकायची आहे. तर सगळ्यात आधी आपण 32 साईजच्या ब्लाऊजची 3 इंच इतकी बाही बघणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला बाहीची घडी घालण्यासाठी 32 इंचाचा चौथा भाग म्हणजेच 32 भागीला 4 किती येणार आपलं 8 इंच. तर 8 इंचाची आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. आणि उंची टाकताना बाहीच्या उंचीमध्ये आपली आता बाही उंची आहे 3 इंच, तर बाही उंची टाकताना आपल्याला 3 इंच प्लस 0.75 म्हणजेच पाऊण इंच इतकं त्यामध्ये ॲड करायचं आहे, प्लस करायचं आहे. तर आपली बाहीची उंची असेल 3.75 इंच. चला आता आपण ड्राफ्टिंग करून घेऊ. आता आपण सगळ्यात आधी उंची टाकणार आहोत 3 प्लस पाऊण इंच म्हणजेच 3.75 इंच आपल्याला उंची टाकायची आहे. पाऊण इंच इनफ होता आपल्याला स्टिचिंगमध्ये जायला. आता इथे आपण एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आता आपल्याला रुंदी टाकायची आहे. रुंदी कशी टाकायची बाहीची, तर जो आपला ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजचा चौथा भाग चेस्टचा, तर 32 साईजचं ब्लाऊज असल्या कारणाने इथे आपण 8 इंचावर बाहीची घडी घालणार आहोत. इथे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपल्याला इथे कॅप हाईट घ्यायची आहे. तर आपली बाहीची उंची आहे 3 इंच, आपण इथे 2 इंचाची कॅप हाईट घेणार आहोत आणि त्या 2 इंचाच्या मार्किंगपासून आतमध्ये आपल्याला 1 इंच एवढी लाईन ड्रॉ करायची आहे. आणि आता यावर 1 इंच आपल्याला मार्क करायचा आहे. इथे आपण ही क्रॉस लाईन ड्रॉ करून घेऊया दोघं मार्किंगची. आता या लाईनीवर आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. इथे आपण सेंटर घेऊन झाल्यावर या सेंटरच्या आजूबाजूला दोघं साईडनी सुद्धा आपल्याला 2 सेंटर काढायचे आहेत. इथे दोघं सेंटर काढून झाल्यावर या सेंटरच्या वर अर्धा इंच आपल्याला मार्किंग करायची आहे आणि या सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे. आता ह्या दोघं मार्किंग आपल्याला जॉईन करायचे आहेत. तर त्या कशा, फ्रेंच कर्व घ्यायचा आणि इथे गोलाईमध्ये आकार द्यायचा. आता फ्रेंच कर्व उलटा करून खालच्या साईडला आपल्याला गोलाईमध्ये आकार देऊन हा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता इथे खाली 1 इंच डाऊन जायचं, आतमध्ये मायनस करायचं आणि ही क्रॉस लाईनसुद्धा इथे ड्रॉ करून घ्यायची.
इथे आपली बघा बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. आता हिला आपण इथे कट करून घेऊया. आता कट करताना काय करायचं, ही जी क्रॉस लाईन आहे ही कट करायची सगळ्यात आधी आणि ही स्ट्रेट लाईन जी आपण 1 इंचाची केली होती तिथून जी स्ट्रेट लाईन आहे सरळ ती कट करायची आणि वरचा जो पहिला कर्व आहे तो कट करायचा. हा खालचा कर्व कट करायचा नाही स्टार्टिंगला. इथे आता आपण आपला जो पेपर आहे तो ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर हा जो खालचा कर्व आहे तो कट करायचा. हा आपल्या ब्लाऊजच्या फ्रंट साईडला अटॅच होईल. ही आपली 32 साईजच्या ब्लाऊजची 3 इंचाची बाही कटिंग रेडी आहे. ही आपली बाही रेडी झालेली आहे. आता आपण सेकंड बाही घेऊया. आता सेकंड बाही आपली असेल 6 इंचाची. ती आपल्याला कशी काढायची आहे ते बघून घेऊया आपण आधी. आपल्याला इथे 36 साईजच्या ब्लाऊजची बाही काढायची आहे. इथे 36 साईजचं ब्लाऊज आहे तर 36 भागीला 4 किती येणार, 9 इंच. आता 9 इंचाची आपली घडी येईल आणि आपली बाही उंची आहे 6 इंच. बाही उंची ही आपली 6 इंच आहे, तर आपण 6 इंच लिहून घेऊया इथे आधी. आता आपण ड्राफ्टिंग करूया. आता आपल्याला सगळ्यात आधी फोल्ड साईडने उंची टाकायची आहे 6.75 इंच, 6 प्लस 0.75 इंच, अशी 6.75 इंचावर 2 मार्किंग करायची. 2 मार्किंग यासाठी की आपली लाईन खालीवर व्हायला नको, स्ट्रेट यायला पाहिजे. आता ही मार्किंग झालेली आहे, स्ट्रेट लाईन ड्रॉ करून झालेली आहे. आता आपल्याला या लाईनीवरती 9 इंचावर मार्किंग करायची आहे. ती आहे आपली 36 भागीला 4, छातीचा चौथा भाग. इथे आपण 9 मार्किंग केलेली आहे. आता खालच्या साईडला सुद्धा 9 वरच मार्किंग करायची आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. इथे आपण इथे बघा चेक करून घेतलेला आहे. आता कॅप हाईट टाकणार आहोत 3 इंचावर. 3 इंचापासून आतमध्ये आपल्याला 1 इंचावर स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे आणि वरच्या साईडला सुद्धा 1 इंचावर मार्किंग करायची आहे. हे क्रॉस लाईन ड्रॉ करायची. आता या क्रॉस लाईनीवर आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. या क्रॉस लाईनीचा सेंटर घ्यायचा सगळ्यात आधी. इथे आता आपण सेंटर घेत आहोत आणि या सेंटरचा सुद्धा आपल्याला सेंटर काढायचा आहे. या साईडने आणि वरच्या साईडने सुद्धा दोघं साईडने आपल्याला मधल्या सेंटरचा सेंटर काढायचा आहे. आता या सेंटरपासून खाली आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे आणि या सेंटरपासून वर अशी अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे.
इथे आता आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे फ्रेंच कर्वच्या साहाय्याने. फ्रेंच कर्व ठेवायचा आणि असा गोलाईमध्ये शेप द्यायचा आणि हा खालचा शेपसुद्धा आपल्याला अर्धा इंचावरून द्यायचा आहे, जी मार्किंग केलेली आहे. हा सुद्धा शेप जॉईंट करून व्यवस्थित देऊन घ्यायचा. बघा, आपण इथे स्लीवचा शेप दिला आहे. आता इथे 1 इंच आतमध्ये डाऊन जायचं, मायनस करायचं आणि एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची. ही आपली इथे स्लीवची ड्राफ्टिंग तर रेडी आहे. आपण आता हिला कट करून घेऊया. कट करताना सुद्धा व्यवस्थित कट करायचं. इथून एक ते हे स्ट्रेट लाईन व्यवस्थित कट करायची आणि वरचा कर्व सगळ्यात आधी कट करायचा, व्यवस्थित कट करून घ्यायचा तो. आता आपल्याला पेपर हा ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन केल्यानंतर हा जो खालचा कर्व आहे हा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित वरती जॉईंट करायचं. आता ही आपली 6 इंचाची बाही कटिंग झालेली आहे 36 साईजच्या ब्लाऊजची. इथे आपल्या 2 स्लीव रेडी करून झालेल्या आहेत, 3 इंच आणि 6 इंच. आता आपल्याला 10 इंचाची स्लीव रेडी करायची आहे. त्याआधी आपल्याला मापे बघावी लागतील. आपलं इथे 40 साईजचं ब्लाऊज असणार आहे आणि त्या ब्लाऊजची आपल्याला जी स्लीव आहे ती 10 इंचाची टाकायची आहे. इथे चुकून आपली 11 इंच टाकल्या गेलेली आहे, ती अवॉइड करा. 10 इंचाची आपली स्लीव असेल. आता 40चा चौथा भाग 10 इंच म्हणजे 40 भागीला 4, 10 इंचाची आपली बाहीची घडी होणार आहे आणि आपली बाही उंची असणार आहे 10 इंच. चला आता आपण इथे बाहीची ड्राफ्टिंग करून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला उंची टाकायची आहे. फोल्ड साईडनी वर आपल्याला 10 प्लस पाऊण इंच इतकी उंची टाकायची आहे. 10.75वर एक मार्किंग करायची, आणखी एक 10.75 इंचावरच मार्किंग करायची, म्हणजे आपली जी आपण लाईन ड्रॉ करणार आहे ती चुकणार नाही. इथे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता या स्ट्रेट लाईनीवरती आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. छातीचा चौथा भाग, 40चा चौथा भाग असेल 10 इंच, 10 इंचावर मार्किंग करायची दोन ठिकाणी, खाली सुद्धा 10 इंचावरच मार्किंग करायची आणि ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. या स्ट्रेट लाईनला ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर कॅप हाईट टाकताना बाही लांबी जास्त असल्यामुळे मी इथे 3.5 इंचावर कॅप हाईट टाकत आहे. आता या 3.5 इंचाहून आतमध्ये आपल्याला 1 इंचावर एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करून झाल्यावरती वरच्या साईडला 1 इंचावर मार्किंग करायची आणि या दोघं मार्किंगना क्रॉस लाईननी जोडायचं. आता या क्रॉस लाईनचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. व्यवस्थित टेप ठेवायचा, मेजरमेंट टेप, आणि सेंटर काढायचा. आता या दोघांचा सुद्धा आपल्याला सेंटर काढायचा आहे, या साईडनी सुद्धा सेंटर काढायचा आहे. आता या सेंटरपासून वर सॉरी, या सेंटरपासून खाली आपल्याला अर्धा इंच मार्किंग करायची आहे आणि या सेंटरपासून आपल्याला वरच्या साईडला मार्किंग करायची आहे अर्धा इंचावरती. आता फ्रेंच कर्व घ्यायचा आणि व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. फ्रेंच कर्व खूप कामाला येतो. शॉपमध्ये जाऊन तुम्ही एक फ्रेंच कर्व नक्की घ्या. इथे व्यवस्थित शेप द्यायचा. आता इथे खाली 1 इंच आपल्याला मायनस करायचा आहे आतमध्ये आणि एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची. आपली इथे स्लीवची ड्राफ्टिंग रेडी झालेली आहे. आता ती आपण कट करून घेऊया. कट करताना देखील तुम्ही लक्षपूर्वक कट करायचं, म्हणजे तुमची स्लीवची जी ड्राफ्टिंग आहे ती चुकीची कटिंग होणार नाही. 1 इंच हे जे स्ट्रेट आहे ते व्यवस्थित स्ट्रेट करून जी स्ट्रेट लाईन गेलेली आहे त्यावरच कट करायचं आणि सगळ्यात आधी वरचा जो कर्व आहे स्लीवचा तो कट करायचा. आता आपण इथे पेपर ओपन करून घेऊया. पेपर ओपन केल्यानंतर हा जो खालचा कर्व आहे हा कट करायचा. हा भाग आपला ब्लाऊजच्या फ्रंट पार्टला जोडला जातो. हे बघा, इथे आपला स्लीव रेडी झालेली आहे. 40 इंचाच्या ब्लाऊजसाठी 10 इंचाची स्लीव ही रेडी करून झालेली आहे. आपण आज इथे 3 वेगवेगळ्या साईजच्या स्लीव रेडी करून घेतलेल्या आहेत. पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रत्येक बाहीच्या उंचीसाठी किती कॅप हाईट घ्यायची ते. आणि इथे आपल्या ह्या 3 वेगवेगळ्या साईजच्या स्लीव रेडी झालेल्या आहेत.